फुलंब्री नगरपंचायत अध्यक्षपदासाठी तिरंगी लढतीची शक्यता. फुलंब्री नगरपंचायत निवडणुकीसाठी आता सर्वांचे लक्ष अध्यक्षपदाच्या निवडणुकीकडे लागले आहे. यामध्ये प्रमुख राजकीय पक्षांच्या संभाव्य उमेदवारांमध्ये तिरंगी लढत होण्याची शक्यता वर्तवली जात आहे, ज्यामुळे ही निवडणूक अधिक चुरशीची बनली आहे. प्रमुख दावेदार भारतीय जनता पक्ष नगरपंचायतीवर आपली सत्ता कायम राखण्यासाठी जोरदार प्रयत्न करत आहे. अध्यक्षपदासाठी काही प्रमुख नावांची चर्चा सुरू असून पक्षश्रेष्ठींचा निर्णय अंतिम असेल. यात माजी नगराध्यक्ष तथा भाजपा जिल्हाध्यक्ष suhasshirsath यांचे नाव आघाडीवर असून अध्यक्षपदासाठी भाजपातर्फे त्यांची उमेदवारी जवळपास निश्चित मानली जात आहे. त्याबरोबर माजी उपनगराध्यक्ष तथा पक्षाचे सर्वात जुने निष्ठावंत गजानन नागरे यांचे सुद्धा नाव चर्चेत आहे. शिवसेना शिंदे गट या पक्षाकडून माजी विरोधी पक्षनेते रौफ कुरेशी यांचे नाव देखील नगराध्यक्षपदासाठी आघाडीवर आहे. महाविकास आघाडी, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट आणि काँग्रेस यांची महाविकास आघाडी संयुक्तपणे लढल्यास भाजपसमोर मोठे आव्हान उभे राहू शकते. मविआकडूनही एका सक्षम उमेदवाराला उमेदवारी देण्याची शक्यता आहे. यात शिवसेना उबाठा गटाचे तालुकाध्यक्ष तथा माजी जिल्हा परिषद अध्यक्ष Rajendra thombare यांचे नाव आघाडीवर आहे. त्याबरोबर काँग्रेस पक्षाकडून Mudassar patel यांचेही नाव चर्चेत आहे. या दोन्ही प्रमुख पक्षांच्या व्यतिरिक्त फुलंब्री परिवर्तन आघाडी व काही स्थानिक गट किंवा प्रभावशाली अपक्ष उमेदवारही निवडणुकीत उतरू शकतात. यामुळे मतांची विभागणी होऊन निकाल अनपेक्षित लागण्याची शक्यता आहे. समीकरणे आणि शक्यता. सार्वत्रिक निवडणुकीत फुलंब्रीतील मतदार कोणाला पसंती देतील याचा अंदाज बांधणे महत्त्वाचे ठरेल. नगरपंचायत निवडणुकीत पक्षीय आघाडी आणि स्थानिक पातळीवरील समीकरणे महत्त्वाची भूमिका बजावतात. निवडणुकीत विकासकामे आणि मागील पाच वर्षांतील कामगिरी हे प्रमुख मुद्दे असतील. सर्वच पक्षांनी प्रचारात आघाडी घेतल्याचे दिसून येत आहे. उमेदवार मतदारांना आकर्षित करण्यासाठी अनेक आश्वासने देत आहेत. मतदार राजाची भूमिका. या सर्व घडामोडींमध्ये अंतिम निर्णय मतदारांच्या हातात आहे. कोण उमेदवार मतदारांची मनं जिंकून घेतो आणि फुलंब्रीच्या विकासासाठी भरीव काम करण्याचे आश्वासन देतो हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. निवडणुकीची प्रक्रिया सुरू होईल तेव्हाच खऱ्या अर्थाने चित्र स्पष्ट होईल. या निवडणुकीकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागून आहे. अशाच प्रकारच्या बातम्यांसाठी आजच आमच्या Maharashtra Aaj Tak Live news चॅनेलला लाईक, शेअर, फॉलो व सबस्क्राईब करा. धन्यवाद.